का हो सर, तुम्हाला पादरे सर असे का बरं म्हणतात? तुम्ही पाहताय म्हणून की तुमचे आडनाव आहे म्हणून?
तू नको त्या चौकशा कशाला रे बरं करतोस? आता मी पादलो काय आणि चढीत हागलो काय ते माझी मर्जी.
अरे डेंग्या, तू सरांना कशाला बरं त्रास देतोस? आता त्यांचं पादरे आडनाव आहे, त्याला सर तरी काय करणार? अरे हे आडनाव तर काहीच नाही, असे बरेच विचित्र आडनाव आहेत जगात, जसे की हगवणे, ढुंगवणे, गाबडणे, खाजवणे, बुडुकणे, सुडुकणे वगैरे वगैरे. तू काहीही म्हण गण्या भाऊ, पण पादरे हे आडनाव सरांना एकदम परफेक्ट सूट करतंय. नाहीतर ते प्रत्येक मिनिटाला पादत असतात की टुरू टुरू. <laughs> अरे त्यांना कदाचित पोटात आजार असेल म्हणून ते पादत असतात सतत, असे मला तरी वाटते बरं. नाहीतर तू सरांना प्रत्यक्ष विचारून बघ बरं.
तुम्हाला दुसरा विषय नाही का रे? माझ्याविषयी सतत वाईट साईट बोलत असता. तुम्हाला चढीत मुतवलं पाहिजे, त्याशिवाय तुम्ही वठणीवर येणार नाही.
सर, चिंगीला चढीत मुतवू नका, कारण तिने आज आत चढी घातलेली नाही. नाहीतर विनाकारण आपला सगळा वर्ग ओला होईल बरं.
तुला हे कसं रे माहीत, मूर्ख कुठला? ही गोष्ट काय चार चौघात सांगायची असते का? थांब, तुला मी आता कोंबडाच बनवतो.
अहो सर, तुम्ही माझा कोंबडा बनवा नाहीतर माझं मटण बनवा, पण सते बदलणार आहे का? हो सर, तो खरं बोलतोय. आज मी चडी घातलेली नाही, कारण मला चडी घातली की काहीतरी नुसतं टोचत असतंय आणि म्हणून मी आज चडी घरीच काढून ठेवली.
तू वेढी आहेस का ग? तुला लाज शरम आहे की नाही? अशा पर्सनल गोष्टी कुणाला सांगायच्या नसतात. तुझं कसं होईल कोण जाणे.
अहो सर, आता तर तुमचा हा ढोल नगारा थांबवा की. मला तर वाटतंय की तुमचा जन्म हा फक्त पादण्यासाठी झालेला आहे. किती बरं घाण वास येतो याचा. बरं असो, मला हे सांगा की तुम्ही जेवणात काय काय बरं खाताय?
तू एखादा डॉक्टर आहेस का रे? मी तुला सांगेन आणि ते तू ठीक करशील.
अहो सर, त्याला सांगून तरी बघा की त्याने मोठे मोठे रोग बरे केलेले आहेत आणि ही तुमची पाद काय चीज आहे.
बरं बरं सांगतो. तसं मी जास्त काही खात नाही. दहा बारा बाजरीच्या चपात्या, मक्याचा हुरडा, दही, अंड्यांचं कालवण, मटण, गोलगप्पे वगैरे वगैरे.
अहो म्हणूनच तर सर तुम्ही इतके पाहताय. बरं सर, आणखी मला हे सांगा की तुम्ही किती वाजता झोपताय बरं?
मी की नाही रात्रीच्या बारा वाजता झोपतो आणि पहाटेच्या चार वाजता उठतो आणि तोंड वगैरे धुवून जातो बाहेर हुडकायला. कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय ते बघायला.
अहो सर, एवढं जागरण केल्यावर तुम्ही तुमचं अन्न पचन तर कसं बरं होणार? म्हणून मी एक उपाय सांगतोय, तो करा बरं.
बरं बरं बोलतो, ऐकतोय मी तुझं.
अहो सर, तुम्ही जेवण हलकं करा, म्हणजे तुमचं पोट साफ राहील आणि जागरण जरा कमी करा. तुम्ही इतके लेट झोपताय म्हणूनच तुमच्या पोटात गॅस तयार होतोय आणि त्याचा परिणाम गॅसमध्ये होतोय आणि आम्हाला त्रास होतोय बरं. एवढं जर तुम्ही केलं ना तर तुमची कायमची पाद बंद झाली म्हणून समजा.
अरे मी जागरण करतोय ते विनाकारण नाही. अरे ते तुमचीच कामे असतात ना, जर नाही केली तर कसं बरं होणार? आम्हाला शिक्षक लोकांना वर रिपोर्ट द्यावा लागतो. त्या तुमच्या हाजऱ्या, तुमचं जेवण, तुमच्या पुस्तकापासून ते स्कॉलरशिपपर्यंत सगळं मला बघावं लागतंय रे बाबा. बरं, तू सांगितलेल्या गोष्टीचा मी नक्की विचार करीन. आता जा बरं आपापल्या घरी तुम्ही.
का हो सर, काही चुकलं का आमचं?
अरे बाबा, तुला आता कसं सांगू, शाळेची सुट्टी झाली ना, घंटा बेल तू नाही का ऐकलीस? आता बसतो का माझ्या बोकांडी?
चला रे, शाळा सुटली आणि पादरे सरांची पादही सुटली.
तर बघितलं का मंडळी तुम्ही, माझे विद्यार्थी माझी कशी थट्टा करताय ते. आता हे मला सांगा, पादणं वाईट असतं का? पण मुलांना कोण बरं समजवणार, मुलंच ती. बरं येतोय आता मी, आणि जाता जाता ही शेवटची पाद फक्त तुमच्यासाठी.